नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. कावेरी देवासमोर उभी असते आणि तिला मोबाईलवर एक व्हिडिओ येतो, म्हणून ती तो व्हिडिओ बघते. तर त्यात काय, अमृतानेच तो हार चोरून सुलक्षणाच्या पर्समध्ये टाकलेला असतो. कावेरी ते बघते आणि खूपच शॉक होते. म्हणते, म्हणजे अमृताने तो हार चोरून माच्या पिशवीत ठेवला. अशा खोटारड्या मुलीला मी यशच्या आयुष्यात येऊ देणार नाही. आणि इकडे सुलक्षणा आणि अमृता बसलेल्या असतात. तर कावेरी तो फोन घेऊन माकडे जाते. म्हणते, मा तुम्हाला मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. पण ती अमृताकडे बघूनच म्हणते. सुलक्षणा म्हणते, अमृता धर्माधिकाऱ्यांची होणारी सून आहे, आम्ही दोघीही बघू. आणि सुलक्षणा तो व्हिडिओ बघते आणि चांगली शॉक होते आणि ती रागानेच अमृताकडे बघते आणि तिलाही तो व्हिडिओ दाखवते. ते बघून अमृता चांगलीच घाबरते आणि उठूनच उभी राहते. प्रेक्षकांनो, आता मी तुम्हाला एक मेसेज दाखवलेला, त्याप्रमाणे ज्यांना खरंच शिवण क्लास शिकण्याची मनापासून इच्छा आहे त्यांच्यासाठी आपलं दुसरं एक चॅनल आहे Swamini Fashion Designing Classes. अगदी सुरुवातीपासून बेसिकली बेसिक गोष्ट जिथे तुम्हाला शिकवली जाते एकदम सोप्या भाषेत, बेसिक ते ॲडव्हान्स सर्व प्रकारचे कोर्स मटेरियल तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल. तर प्लीज एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. आणि हो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.